झी मराठीच्या पारू या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे असं बोललं जात आहे. याबाबत झी मराठीने अधिकृतपणे कोणतीही पोस्ट शेअर केलेली नाही, पण दहा फेब्रुवारी नंतरचे मालिकांचा एकही एपिसोड ऑन एअर झालेला नाही. तसेच झी मराठीवर सुद्धा दहा फेब्रुवारी नंतरचे पारू या मालिकेचे एकही भाग उपलब्ध नाहीये. यावरून पारू मालिका ऑफ एअर झाली आहे अशी चर्चा सध्या सर्वत्र रंगल्या आहे. पारू मालिकेतील मुख्य नायिका अभिनेत्री शरयू सोनावणेने शेअर केलेल्या इंस्टाग्राम स्टोरीने देखील सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर पारू ही मालिका बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने जवळपास दोन वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं, पण नुकताच समोर आलेल्या माहितीनुसार पारू या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. पारू मालिका सर्वांचा निरोप घेणार याचा अंतिम भागाचा प्रोमो अशी कोणतीही अपडेट झी मराठीकडून शेअर करण्यात आलेली नाही. याशिवाय शेवटच्या दिवशी कलाकारांनी केलेल्या सेलिब्रेशनचे फोटो किंवा व्हिडिओ हे देखील समोर आलेले नाही. तसेच झी फायवर सहा, सात आणि आठ फेब्रुवारीचे पारू मालिकेचे भाग उपलब्ध नाहीयेत. याबाबत सोशल मीडियावर पारू मालिकेच्या टीमला विचारण्यात आलं होतं. यानंतर नऊ आणि दहा फेब्रुवारीला मालिकेचे दोन भाग प्रसारित करण्यात आले आणि दहा फेब्रुवारीचा भाग हा शेवटचा भाग ठरला. तर पारू मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.